कुण्या राजाची गतू राणी या मालिकेच्या 19 डिसेंबरच्या भागामध्ये आता उदास झालेली मधू सांगत असते, हे बघ गुंजा, तिकडे आपल्या सख्ख्या आईला भेटल्यावरती या आईला विसरू नकोस बरं. गुंजा म्हणते, सख्ख आणि परकं असं काही नसतं, माझ्या आई इतकंच तुम्ही माझ्यावरती प्रेम करताय, असं म्हणत गुंजा आता मधूला मिठी मारते. तोपर्यंत इकडे आता मृण्मयी सांगत असते, कबीर अरे तुझी कॅब बुक झाली का? कबीर सांगतो, अगं कॅब बुक झाली होती पण आत्ता स्टेटस पाहतोय तर ती कॅब त्याने कॅन्सल केलेली आहे, काहीतरी गडबड झाले आणि जर इथून मी वेळेत तिथे पोचलो नाही ना तर डोंगरवाडीची गाडी निसटून गेली किंवा डोंगरवाडीची गाडी गेली तर जाण्यासाठी प्रायव्हेट व्हेकल पण तिकडे काही नसतं. त्यावरती आता मात्र इकडे मृण्मयी म्हणते, थांब मी एक काम करते, मी न डॅडाला फोन करून कार मागवून घेते, असं म्हणत आता मृण्मयी मायाला फोन लावायला निघते. कबीर नको नको म्हणत असतो. तितक्यात तिथे अशोक म्हणतो, काय रे तू सरकारी कामासाठी चाललायस ना, मग प्रायव्हेट वाहन करून का? यावरती कबीर सांगतो, कसं आहे ना, मी तिकडे गुन्हेगार आणि पोलीस म्हणजे सरकार यांच्यामध्ये वाटाघाटी करायला चाललोय. मी जर सरकारी गाडीने गेलो ना तर त्या लोकांना वाटेल की मी पोलिसांचा माणूस आहे आणि त्यांना असं वाटलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि म्हणून म्हणून आणि म्हणून फक्त मी प्रायव्हेट वाहनाने जाणार आहे ते, त्यामुळे त्यांना वाटेल की मी एक सामान्य माणूस आहे. यावरती मधू म्हणते, किती रे हे सगळं व्याप? कबीर म्हणतो, खरं सांगू तर मला हे काम खूप आवडतंय, माझ्यावरती इतका ट्रस्ट ठेवलाय त्याचंच हे परिणाम आहे. तोपर्यंत इकडे आता मृण्मयीने सर्वेशला फोन लावलेला असतो. सर्वेश म्हणतो, मृण्मयी बोल ना. मृण्मयी म्हणते, कबीर निघालाय डोंगरवाडीला जायला, पण सांगू का त्याला कॅब बुक केलेली कॅन्सल झाली, तर तो ड्रायव्हरला पाठवशील का? इकडे गुंजा आणि कबीर दोघंजण डोंगरवाडीला निघालेत. नेमकी माया फोन घेते आणि हे सगळं ऐकते आणि म्हणते, त्यांनी तुझ्या मनासारखं वागला नाहीस ना, बघितलंस ना कबीर शेवटी त्या गुंजासोबत निघाला, तुला कळतंय का? मृण्मयी म्हणते, हे बघ मम्मा तू जरा शांत बस बरं. इकडे सर्वेश चिडतो आणि म्हणतो, दे इकडे माया फोन दे, असं म्हणत तो मायाकडून फोन काढून घेतो. तोपर्यंत माया नको नको ते खूप काही बोललेली असते. सर्वेश म्हणतो, शांत बस, एक शब्द बोलू नकोस. आणि तो म्हणतो, मृण्मयी तू काळजी करू नकोस, मी कार पाठवतोय. पण तोपर्यंत मायाला समजलेलं असतं की कबीर आणि गुंजा दोघंजण डोंगरवाडीला चाललेत. मग माया अंगदला, तिच्या खास माणसाला बोलवून घेते तिचं काहीतरी कारस्थान करण्यासाठी. तोपर्यंत कबीर जायला निघतो आणि गुंजा निघणार म्हणून सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी येतं. सगळेच जण गुंजाला भरलेल्या डोळ्यांनी निरोप देतात. मृण्मयी म्हणते, लवकर जा आणि लवकरात लवकर ये, मला तुझी खूप आठवण येईल. त्यावरती गुंजा मनात विचार करते, माझी आठवण आली तर दारातल्या तुळशीकडे पहा, मी तुळशीच्या रूपाने तुमच्यासोबत नेहमी असणार आहे. सगळ्यांचे डोळे पाणावलेले असतात. सगळ्यांना गुंजासोबतच्या सगळ्या जुन्या आठवणी, गुंजाने केलेली आपली मदत आणि गुंजाचा हसरा स्वभाव, त्याच्या गमती जमती हे सगळं आठवत असतं. कबीर म्हणतो, चला दोघीजणी एकमेकींकडे किती वेळ बघत बसणार आहात, असं म्हणत कबीर आता थोडासा दोघींना पण ओरडतो. लगेचच आता मात्र मृण्मयी म्हणते, गुंजा लवकर येशील ना?
गुंजा रडतच चाललेली असते, कारण कायमचं हे घर सोडून जायचं हे तिला माहिती असतं. तिच्या मनामध्ये चाललेले आठवणींची कालवाकालव हे सगळं मनात साठवून गुंजा जड पावलांनी कबीरच्या मागोमाग एखाद्या यंत्रासारखी चाललेली असते. आठवणींचा मनामध्ये कल्लोळ झालेला असतो, पण कोणाला सांगायचं, कुणाकडे मन मोकळं करायची तिची सोय नसते. कबीर गुंजाला घेऊन निघून सुद्धा जातो. सगळे घरचे गुंजाला लवकर ये लवकर ये असं म्हणत असताना दोघं निघून जातात आणि मृण्मयी मात्र त्यांच्या वाटेकडे डोळे लावून पाहतच बसते. तोपर्यंत अंगद मायाला भेटायला येतो. अंगद भेटायला आल्यावरती मायाला तो म्हणतो, मुलीची तब्येत बरी नव्हती ना म्हणून जरा मी बिझी होतो. यावरती माया म्हणते, बरं वाटलं, तुला पैशाची गरज आहे म्हणून इथपर्यंत आलास ना. यावरती अंगद म्हणतो, मला पैशाची गरज असली तरीसुद्धा तुमचे माझ्यावरती असलेले उपकार मी विसरलो नाही आणि म्हणून आणि म्हणून फक्त मी इथे आलेलो आहे. असं म्हणत अंगद आता सांगतो की तुम्ही आणि सर्वेश सरांनी माझ्यावरती खूप उपकार केले. माया म्हणते, त्याच उपकाराची आता परतफेड कर. परतफेड म्हणण्यापेक्षा तुला याचे दुप्पट दाम दुप्पट मिळेल, मी जे सांगते तेच काम करायचं. अंगद म्हणतो, काय काम करायचं आहे? माया सांगते, डोंगरवाडीला माझा जावई कबीर गेला आहे, त्याच्यावरती तुला लक्ष ठेवायचं आहे. कबीरवरती लक्ष ठेवत तू तो कुठे जातोय, कुणाला भेटतोय हे सगळं सगळं शोधून काढायचं आहे. आणि हे करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुला या सगळ्यामध्ये हे जे तू काम करतोयस ते काम करतोयस हे कोणाला कळलं नाही पाहिजे. हे काम कुणालाही न कळता तुला करायला पाहिजे आणि त्यासाठी मात्र तुला मी पैसे देणार आहे, सर्वेशला पण तू सांगायचं नाही. अंगद म्हणतो, इतकं कसलं काम? यावरती माया म्हणते, त्याची जाणकारी करायची तुला बिलकुल गरज नाहीये. तू ना डिटेक्टिव्हसारखं काम कर, डिटेक्टिव्हसारखे पैसे घे आणि तोंड बंद कर. असं म्हणत माया आता त्याला उडवून लावते आणि त्याला फक्त कबीरवरती लक्ष ठेवायला सांगते आणि पैशाची गरज असलेला अंगद डोंगरवाडीला जाऊन कबीरवरती लक्ष ठेवण्यासाठी सज्ज असतो. इकडे तोपर्यंत मृण्मयी आपल्या रूममध्ये बसलेली असते. आत्तापर्यंत घडलेला सगळा प्रकार मृण्मयी आठवत असते आणि काय खरं काय खोटं हा विचार करत असताना तिला मायाचा कॉल येतो. माया म्हणते, तुला कळतंय का किती मूर्खपणा केलायस तू? तू न गुंजाला डोंगरवाडीला पाठवून खूप आपल्या पायावरती धोंडा मारून घेतलायस. तुला मृण्मयी काहीच कळत नाहीये. तू आत्तापर्यंत विचार कर, जिथे गुंजा तिथे कबीर, जिथे कबीर तिथे गुंजा, दोघं जण एकमेकांच्या सोबतच असतात. तुला संशय नाही येत? आणि आत्ता तर काय, तू डोंगरवाडीला त्यांना रान मोकळंच करून the less. डोंगरवाडीला त्यांना रान मोकळं करून दिल्यामुळे तुला आता कोणत्याही गोष्टीचा पश्चाताप नाही का वाटत आहे? असं म्हणत ती आता मृण्मयीच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करत असते. इकडे मृण्मयी काय बरोबर काय चूक हाच विचार करत असते. गुंजा आणि कबीर आता ट्रकमध्ये बसून डोंगरवाडीला निघालेले असतानाच इकडे आता मृण्मयीला गुंजाचं मंगळसूत्र सापडतं आणि तिचा रागाचा पारा चढतो. ती कबीरला फोन करते आणि म्हणते, गुंजा आपल्या सगळ्यांना फसवत आहे. यावरती कबीर म्हणतो, काय झालं? मृण्मयी सांगते, गुंजाचं लग्न झालंय, तुला कळतंय का गुंजाचं लग्न झालंय आणि आता माझ्याजवळ ते प्रूफ आहे, माझ्याकडे गुंजाच्या लग्नाचं मंगळसूत्र आहे, गुंजा आपल्याला फसवते, तुला माहिती होतं का कबीर की तिचं लग्न झालंय म्हणून? असं म्हणत आता मृण्मयी कबीरला प्रतिप्रश्न करते आणि म्हणते, जर तुला माहिती होतं तर तू मला का नाही सांगितलंस, असं म्हणत मृण्मयी चिडते, कबीरवरती आरडते ओरडते. आता नक्की या सगळ्यातून काय सिद्ध होणार, डोंगरवाडीला काय निष्पन्न होणार आणि गुंजाला तिचा अधिकार कसा मिळणार हे पाहणं रंजक ठरणार.